इतक्या मोठ्या इतिहासामध्ये कधीही एखादा हिंदू माणूस पुढे आला आणि एखादा हिंदू राजा पुढे आला आणि त्या हिंदू राजांनी त्याचं राज्य वाढवण्यासाठी कुठल्या देशावर आक्रमण केलं, अशी क्वचित उदाहरणं आहेत आपल्याकडे. आपण कधीही स्वतःहून जाऊन आपला साम्राज्य विस्तार करण्याचा प्रयत्न केलेला नाहीये. उलट आता आपण जे सगळे आहोत ना, आता जे आपण शिकलो, आता गंमत बघा, आता थोडासा विचार करा बरं का, मी जे काय सांगतोय. तुम्ही अं, संभाजीनगरच्या जवळ अं, देवगिरी नावाचा एक किल्ला आहे, जो असा किल्ला आहे की बाराव्या तेराव्या शतकामध्ये राजा कृष्णदेवराय तिथे होता, रामदेवराय, कृष्णदेवराय ही सगळी माणसं होती आणि त्याचा जावई नंतर हरिहर राय तिथे होता. तर ही जी सगळी यादवांचं ते राज्य होतं आणि ती यादवांच्या राज्याची राजधानी होती. ती राजधानी जिंकून घेतली मोहम्मद घोरीनं आणि ती राजधानी जेव्हा त्यांनी जिंकून घेतली, ती जिंकून घेतल्यानंतर तिथे मुसलमानांचं राज्य आलं वगैरे वगैरे. आणि एक त्या लढाईमध्ये एक असा प्रसंग घडलाय की त्याचा जावई म्हणजे कृष्णदेवरायचा जावई जो होता तिथे, तो जावई लढत होता, लढता लढता तो त्या युद्धामध्ये पकडला गेला, तो मारला गेला. आणि तिथला जो सुलतान होता, त्याच्या विरुद्ध जो लढत होता, त्या सुलतानाने असं सांगितलं होतं, बघा किती आपल्याला हे सगळं शिकवलं गेलं, आपल्याला फार यादवांच्या राज्यापासून पुढचा सगळा इतिहास शिकवला गेला ना, पण आपल्याला हे आपल्याला औरंगजेब शिकवला गेला, आपल्याला पहिला बाबर, दुसरा बाबर, प्लासीची युद्ध, हे सगळं आपल्याला शिकवलं गेलं, हे मला माहिती आहे, हे आपण सगळे शिकलो. पण आता ही हेही कदाचित शिकवलं असेल की देवगिरीचं राज्य त्या सगळ्यांनी जिंकून घेतलं वगैरे वगैरे, पण हे नाही शिकवलं गेलं. तो जो हरिहर नावाचा राजा होता त्याला पकडल्यानंतर, हरिहर नावाच्या राजाला पकडल्यानंतर तिथला जो युद्ध करणारा तिथला मुसलमान शासक होता त्याने असं सांगितलं की त्याला पकडलंय, याला आपण मारलंय, याला सजा काय द्यायची, याला शिक्षा काय द्यायची. मुळात माणूस मेल्यानंतर त्याला शिक्षा काय द्यायची हा विचार ही लोक करतात. बारीक बारीक गोष्टी समजून घ्या. मग ते बसले सगळे, त्यांनी विचार केला की काय करायचं. मग एक एकाच्या डोक्यामध्ये कल्पना आली की आता हा मेलाय, आपण काय करू शकतो, याला किती यातना आपण देऊ शकतो. तर म्हणाले काही नाही, ह्याच्या अंगावरचे कपडे सगळे काढा. त्याच्या अंगावरचे कपडे काढले आणि म्हणे की आपण म्हणजे आपलं आपल्या हाताला समजा चटका बसला, तर चटका बसल्यानंतर ना तिथे अशी एक फुगा निर्माण होतो. चटका बसल्यानंतर असा एक फोड येतो, तो फोड फोडला की ते कातड काढून तिथे नॉर्मल कातड येऊन जातं परत. ते म्हणले आता असं घडलंय ना, आपण हा मेलाय, आपण काय करूया, याचं केसापासून पायाच्या नखापर्यंत जे जे शरीर आहे त्या शरीरावरचं जेवढं चामडं आहे ते चामडं सोलून काढूया. आणि ते चामडं सोलून काढलं गेलं त्या हरिहर रायचं. आणि दौलताबाद जो किल्ला आहे, देवगिरीचा जो किल्ला आहे, त्या देवगिरी किल्ल्याच्या दरवाजावरती त्याचं प्रेत लटकवून ठेवण्यात आलं.
आम्हाला हे मुसलमान शासक शिकवले गेले, पण त्यांनी जी क्रूरता केली शिकवली का? आमच्या एज्युकेशन सिस्टीमने आम्हाला ती शिकवलीच नाही. तेलंगणाचं उदाहरण घ्या. तेलंगणामध्ये एक राजा होता. तेलंगणामध्ये तो जो रा-, विनायक देव त्याचं नाव, तो जो राजा होता तो राजा तिथे लढत होता आणि तो लढता लढता तिथे सुद्धा मुसलमानांचं आक्रमण झालं आणि मुसलमानांचं आक्रमण झाल्यानंतर त्याला तिथल्या तख्तावरनं खाली काढलंच, पण त्या तेलंगणाच्या राजाला विनायक देवरायला मारल्यानंतर त्याच्या राज्यातल्या सत्तर हजार हिंदूंना त्यानं तिथेच मारलंय. तेलंगणाकडून तुम्ही कर्नाटककडे या, कर्नाटककडे जेव्हा तुम्ही याल तेव्हा कर्नाटक आणि तेलंगणा या दोन राज्यांच्या मधल्या कुठेतरी इतिहासकारांनी असं लिहून ठेवलंय की एक रस्ता असा होता की ज्या अडीच तीन किलोमीटरचा साधारण तो रस्ता असेल, अशा रस्त्यावरती किंवा म्हणजे अडीच तीन किलोमीटरमध्ये फक्त आणि फक्त पावसाचं पाणी जसं वाहतं ना तसे नुसते रक्ताचे पाट वाहत होते.